नगरपालिकेचा दुर्लक्षपणा, सामान्य जनतेला त्रास. सोलनकर चौक ते सातारा जाणाऱ्या रोडच्या स्मशानभूमीजवळच्या रस्त्यावर असलेल्या वडापात्रात असलेल्या कचरा व तिथून येणाऱ्या दुर्गंधापासून होणारा सामान्य जनतेला त्रास कोणत्या प्रकारे होत आहे, हे विषय खूप गंभीर रोग आणू शकतात आणि सामान्य जनतेला आजारी करू शकतात. ही माहिती माननीय समाजसेवक सुशील कांबळे, साथीदार विशाल कांबळे, माननीय संजय बंडा कांबळे, भारत शिवाजी विटेकर यांनी माहिती दिली. पहिले दिलेल्या अर्जावर काहीही क्रम नगर परिषदने घेतला नाही असेही सांगून पुरावा दिलेले त्यांनी सांगत आहेत आणि नगर परिषद यावर लवकरात लवकर क्रम घ्यावा असेही त्यांचे म्हणणे आहे.
एक साधारण माणसाच्या जीवनात मूलभूत गरजा हवा, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, शुद्ध अन्न हे अधिकार आहे आपला. तर शुद्ध हवा नसल्यास काय त्रास होतो, इथं काही आपले जतचे शहराचे प्रमुख व्यक्ती आहेत, तर त्यांच्याकडनं ऐकून घेऊ एक साधारण जनतेला शुद्ध हवा न मिळाल्यामुळे काय काय त्रास होतो, असं ह्यांच्या या प्रकारावरून आपण ऐकून घेऊ. तर तुम्ही आपले प्रॉब्लेम सांगू शकता.
तर आज आपण जतमधील स्मशानभूमीपाशी आलेलो आहे. इथे यायचं कारण म्हणजे ह्या स्मशानभूमीच्या शेजारी अगदी जवळ जो वडापात्र आहे, त्या वडापात्रामध्ये जी काही वेस्टेज टाकलं जातंय, त्याच्यामध्ये आपलं चिकन वेस्टेज असेल, चिकन दुकानचं, मटन दुकानचं असेल किंवा माशाच्या दुकानाचं असेल किंवा जी घरगुती आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जे काही मेडिकल वेस्टेज असतील, हॉस्पिटल वेस्टेज असतील. आता जस्ट तुम्ही बघितला तिथं की कशा प्रकारे इथं टाकलं जात आहे. ह्यांच्यासाठी एक सुविधा म्हणून घंटागाडी शहरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम फिरली जात्या. त्याच्यामध्ये ह्यांनी न कचरा टाकता इथं टाकतात. ह्याच्यामुळं व्हायला लागलंय काय, सगळ्यात पहिल्यांदा मी एक निवेदन दिलं होतं की दिनांक 25/12/2024 रोजी की शहरामधल्या मोकाट कुत्र्यांचा आणि जी जनावर आहेत मोठ्या, म्हणजे मोठी, त्यांच्या बाबतीमध्ये की बाबांनो ह्यांचा उद्रेक थोडासा जास्ती व्हायला लागलाय. ह्या आपल्या जे पशु पक्षी प्राणी जे आहेत पाळीव, त्यांच्यासोबत मनुष्यांना सुद्धा त्यांचं म्हणजे सामना करायला लागायला लागलाय. त्यांनी अटॅक करायला लागलेत प्रत्येकावर. दारामधल्या कोंबड्या, कुत्री, मांजरं असतील, शेळ्या असतील, मारायचं, लोकांचा चावा घ्यायचं, लचके तोडायचं, असे प्रकार भरपूर प्रमाणात व्हायला लागलेत. त्याच्या पाठीमागचं कारण हे बघा, ही जी वेस्टेज पडते वडापात्रामध्ये, जी काही घाण आहे, ही एक सगळ्यात मोठं कारण आहे. ही एक सगळ्यात मोठं कारण आहे त्याच्यामधलं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हटली तर त्याच्यानंतर ना आपल्या इथं जी स्मशानभूमी आहे, अगदी अगदी म्हणजे अगदी त्या वड्यापात्राच्या नजदीक आहे. ह्याच्यामध्ये फक्त काय शहरातली लोक येत नाहीत. आता कुणाच्याही घरी कुणी एक व्यक्ती वारला तर त्याचे बाहेरगावचे पै पाहुणं किंवा इतरत्र नेते मंडळी वगैरे येत असतात त्या स्मशानभूमीत. तर अक्षरशः तुम्हाला सांगतो, ह्या स्मशानभूमीत येणे म्हणजे एखाद्या कुठल्या तरी रोगाला निमंत्रण देणे अशी भानगड आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो, इथं एवढी भयंकर दुर्गंधी आहे आणि एवढी सूक्ष्म जीव आहेत की आपण ती आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, पण ती येता जाता आपल्या शरीरावरती बसतात. इथं लहान मुलं येतात, मोठी लोक येतात, प्रत्येक प्रकारचे लोक. मेन रस्ता असल्यामुळे इथं रहदारी आहे आणि स्मशानभूमीचा. आता त्यात मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा स्पष्ट करायचा आहे की सीओनला आम्ही वारंवार ह्या गोष्टीबाबत सांगितलं, निवेदनं दिली. हा? दुसरं निवेदन जे दिलं होतं आम्ही ते 6/1/2025 रोजी ह्या ह्या सगळ्या कचऱ्याबाबत आणि इथल्या घाणीबाबत की बाबांनो तुम्ही प्रत्येक मटण दुकान असेल, चिकन दुकान असेल, मासा दुकान असेल, छोटे मोठे हॉस्पिटल असतील, मेडिकल असतील, त्यांना निवेदन द्या की तुमची ही जी काय वेस्टेज आहेत ते असं उघड्यावर न टाकता तुम्ही घंटागाडी टाका. आणि जे मेडिकल आणि हॉस्पिटलचं वेस्टेज आहे ते त्यांना घंटागाडीत टाकता येत नाही. त्यांचा सांगलीवाल्यासोबत जो काही टेंडर करार आहे त्याच्या गाडीमध्ये टाका. तरी सुद्धा तुम्हाला सांगतो मेजर साहेब, इथं सगळीकडं तुम्हाला मेडिकलचं आणि हॉस्पिटलचं वेस्टेज दिसल. हे काय आम्ही म्हणजे असंच सांगायला लागलो नाही, आयत्या प्रूफ सहित आहे इथं. ह्याच्यामध्ये होतंय काय माहित आहे का की जी बाहेरनं लोक येणारे आहेत आपल्या शहरामध्ये, प्रवास असेल किंवा त्या स्मशानभूमीच्या माध्यमातून बाबा कुणाला तरी जाळण्यासाठी, तर ह्याच्यामध्ये व्हायला काय की त्यांनी काय घ्यायचं इथनं की ह्या इथल्या शहरा, एवढा मोठा शहर आहे, नगरपालिका आहे आणि त्याच्या शेजारी स्मशानभूमी आहे आणि तिथं हे असा प्रकार आहे, ती लोक काय संदेश देत असतील त्यांच्या गावाला जाऊन की बाबांनो इथं अगदी म्हणजे एवढं घाणीचं साम्राज्य आणि एवढं म्हणजे असं घाण शहर आहे की बोलायचं काम नाही. अहो, एंट्री आहे आपल्या जत शहराची ही, आणि एंट्रीवरच जर ही तुम्ही एंट्रीवरच जर बाहेरच्या लोकांना येणाऱ्या जर ह्या गोष्टी दिसत असतील तर ह्याच्यापेक्षा निंदनीय आणि लाजीरवाणी गोष्ट जर असेल तर तुम्ही मला सांगा. आणि आता ह्या नगरपालिकेला काय केलं पाहिजे ते पण सांगा. किती वेळेला आपण त्यांना सांगायचं आणि किती वेळेला निवेदन द्यायची आणि किती वेळा जाऊन त्यांच्या समोर उभा राहायचं. आता ज्यांना कुणाला म्हणजे ज्यांना कुणाला शहरातल्या लोकांना बाबा मी जी सांगायला लागलो किंवा बोलायला लागलो ही योग्य वाटते, त्या सर्वांनी नगरपालिकेला आणि नगरपालिकेतल्या सीओला जाब विचारावा असं मला वाटतंय.
सर्वांना, जत शहरामधील लोकांना सप्रेम सविनय जय भीम.
आजच्या या जो विशाल सुशील यांनी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे त्यासोबत असलेले विशाल कांबळे असतील, निखिल कांबळे असतील व भारत विटेकर आहेत, ते आमच्या समाज बांधवांकडून मुख्याधिकारी साहेबांना एक 2 ते 3 वेळा निवेदन द्यालेलं होतं की जे शहरातील काही मांसाहारी दुकान आहेत, उदाहरणार्थ चिकनचे असतील, मटणाचे असतील, मत्स्याचे असतील, यांची जी राहिलेली जी घाण आहे ती घाण ओढापदरात आणून टाकणं की कितपत योग्य आहे ह्या बाबतीत आता सुशील यांनी सांगितलेलंच आहे. तरी आम्हाला मुख्याधिकारी साहेबांनी एवढं सांगायचं आहे की 2 वेळा तुम्हाला निवेदन दिलेलं आहे की काही पण करून याचं काहीतरी तुम्ही बंदोबस्त करावा किंवा त्या जेवढे गावातील चिकन दुकान आहेत, मटन दुकान आहेत, मत्स्य दुकान आहेत किंवा हॉस्पिटल आहेत, त्यांना एखाद्या तुमच्या नगरपालिकेची नोटीस देऊन आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या कचरा घाणी गोळा करण्याच्या ज्या गाड्या असतील त्या गाड्याने एखादी वेळ देऊन त्या वेळेमध्ये त्याच्या मेडिकलचा कचरा असेल किंवा हॉस्पिटलचा कचरा असेल प्लस इतर जो मांस विक्रेत्यांचा कचरा असेल तो त्या घंटा गाडीमध्ये टाकून योग्य त्या ठिकाणी ठेवून जी दुर्गंधी पसरत आहे, जे शहर आपल्या त्या घाणीच्या साम्राज्यात घसरत आहे, त्याला रोखण्याचं काम आता हे महापालिकेला असणार आहे. या बाबतीत कोणत्याही बाबतीची जर मदत लागली असेल तर सर्वसामान्य जतकर म्हणून आम्ही प्रशासनास मदत करण्यात यावं. आमची पुन्हा एकदा मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर होईल ह्याच्यावरती मार्ग काढून योग्य ते निर्णय लावा अशी आमची विनंती. जय भीम.
एक साधारण माणसाच्या जीवनात मूलभूत गरजा हवा, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, शुद्ध अन्न हे अधिकार आहे आपलं. तर शुद्ध हवा नसल्यास काय त्रास होतो, इथं काही आपले जतचे शहराचे प्रमुख व्यक्ती आहेत, तर त्यांच्याकडनं ऐकून घेऊ की आम जनतेला, एक साधारण जनतेला शुद्ध हवा न मिळाल्यामुळे काय काय त्रास होतो, असं ह्यांच्या या प्रकारावरून आपण ऐकून घेऊ. तर तुम्ही आपले प्रॉब्लेम सांगू शकता.